नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या महाराष्ट्रातला एक पारंपरिक पदार्थ मुगाचे कढण करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे वाटीमध्ये मूग घेतलेले आहेत. हे मूग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये ते मूग घालून छान आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे कढण केलं जातं साधारणपणे आणि खूप छान टेस्ट येते त्याची. त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान भाजून झालेत आपले मूग, बघा छान त्याला कलर आलेला आहे. आता आपण ते कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी घालून आपण आता कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकर लावलेला आहे. आता कुकरच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊयात. कढणच्या वाटणासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एवढं आलं घालतोय त्याच्यामध्ये, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर, हे सगळं आपल्याला थोडंसं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आता आपण कढणसाठी फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये सगळ्यात आधी आपण टाकूयात मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. त्यानंतर हळद आणि थोडासा हिंग. नंतर आपण टाकूयात कढीपत्ता आणि थोडासा लसूण टाकूयात आणि छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हे वाटण घालून घेणार आहोत. वाटण मिक्स झालं, थोडंसं त्याला परतून घेऊयात. त्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण हे शिजवलेले मूग घालणार आहोत. बघा आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. मित्रांनो, तुम्हाला अजून कुठल्या पारंपरिक रेसिपी जर हव्या असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी नक्की ट्राय करेन. तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहिजेत त्या सगळ्या करण्याचा मी नक्की ट्राय करेन. आता याला आपण एक छान उकळी काढून घेऊयात. कन्सिस्टन्सी बघाल तुम्ही, थोडंसं पातळच असतं हे, तरी पण अधूनमधून आपण असं थोडंसं घोटून घ्यायचं त्याला, म्हणजे त्याला थोडासा घट्टसरपणा येतो. तयार आहे आपलं कढण. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा मैत्रिणींनो, तयार आहे आपलं मुगाचं कढण. नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.